ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पाबळ केंदूर जिल्हा परिषद गटामध्ये प्रचाराचा धडाका सुरू आहे. तर या निवडणुकांमध्ये विकास कामांना महत्त्व न देता आयात उमेदवार यांच्याकडनं पैसा आणि चमकेगिरी हाच प्रमुख पॅटर्न राबवला जात आहे असं चित्र सर्वत्र दिसू लागलंय. या गटामध्ये प्रस्थापितांनी ऐनवेळी केलेले उमेदवारीमधील बदल आणि ओबीसी निर्णायक असलेले मतदान पाहता आरक्षण डावलून घेतलेले निर्णय या भागामधील ओबीसी मतदारांना जिव्हारी लागला आहे. मतदानामधनं ओबीसीची ताकद दाखवून देणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे स्थानिक आणि वरिष्ठ प्रस्थापितांसमोर भारतीय जनता पक्षानं मोठं आव्हान उभं केलंय. या गटात मागील निवडणुकांमध्ये राजकीय वर्चस्व राखण्यासाठी राष्ट्रवादी पक्षांनी अनेकदा राजनैतिक बदल आणि उमेदवार फेरफार करून शाश्वत विकास कामांवरती भर देत मतं मागतील, पण अखेरच्या क्षणी ओबीसी आरक्षण डावलून कुणबी उमेदवार दिल्यानं या घटनांनी स्थानिक ओबीसी मतदारांमध्ये मतांची दिशा बदलण्याची शक्यता निर्माण केली आहे. त्यामुळे पाबळ केंदूर जिल्हा परिषद गटामध्ये राजकीय उलथापालथांनी निवडणूक गटामध्ये उत्कंठा निर्माण झाली आहे. या गटामध्ये अपक्ष उमेदवार सोडता राष्ट्रवादी आणि भाजप यामध्ये सरळ लढत होणार आहे. त्यामुळे दोनही पक्ष कोणती रणनीती आखतात आणि मतदारांच्या समोर कोणाची रणनीती जिंकणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. या गटामध्ये भारतीय जनता पक्ष पूर्ण व्हिजन घेऊन शिस्तबद्ध प्रचार यंत्रणा राबवून ही निवडणूक हाती घेतली आहे. तर विकास नाना गायकवाड, दीपकदादा खैरे आणि आशाताई साकोरे या कर्तृत्ववान उमेदवारांच्या पाठीशी भाजप पक्षानं आपली पूर्ण ताकद आणि यंत्रणा उभी केली आहे. या भागामधील बहुचर्चित आणि आश्वासनांच्या खैरातीमध्ये सापडलेले पिण्याच्या आणि शेतीच्या पाणी प्रश्न निकाली काढण्यासाठी आणि कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विशेष जाहीर सभेचं आयोजन केलं जाणार आहे, असा विश्वास भाजपच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्या, भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र राज्य सौ जयश्रीताई पलांडे यांनी व्यक्त केलाय. तर एकीकडे जिल्हा परिषदेचे उमेदवार विकास नाना गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली दीपकदादा खैरे आणि आशाताई साकोरे यांचे झुंजार दौरे सुरू आहेत. मिळेल त्या ठिकाणी मतदारांना आपली भूमिका सांगत आहेत. त्यामुळे या गटामध्ये परत एकदा उच्च विभूषित उमेदवारामुळे नवचैतन्य निर्माण झालंय. अल्पावधीमध्ये हा गट भाजपमय होऊ लागलेला आहे असं दिसतंय. महापालिका निवडणुकीच्या यशानंतर जिल्हा परिषदेमध्ये ही आपला करिश्मा दाखवण्यास सुरुवात केली आहे. भारतीय जनता पक्ष आपलं वर्चस्व सिद्ध केल्याशिवाय शांत बसणार नसल्याचं चित्र सध्या दिसतंय.
आम्ही सकाळी आठ वाजता प्रचाराला सुरुवात केली. गेले दोन दिवस आम्ही वाजेवाडी, संपूर्ण गावठाण असेल, भोंडी वस्ती असेल, कोरेगाव रोड असेल हा संपूर्ण घेतला आणि त्यानंतर पिंपळे जगताप गावठाण, सोंडेकरमळा, तांबेमळा, वाडेकरमळा हे सर्व गावं घेतली. त्या ठिकाणी आम्हाला लोकांनी अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि आम्ही त्यांना सर्व माहिती समजून सांगितली आणि आपल्या जिल्हा परिषदसाठी सन्माननीय विकास नाना गायकवाड हे भारतीय जनता पार्टी पार्टीकडून उमेदवारी लढवत निवडणूक लढवत आहे. त्याचबरोबर केंदूर करंदी पंचायत समितीसाठी आशाताई संपत साकुरे हे या ठिकाणी निवडणूक लढत आहे आणि त्यांचं चिन्ह कमळ आहे. आम्ही सर्व लोकांपर्यंत पोचलो आणि त्यांना आमच्या पक्षाची माहिती दिली, विकासाविषयी त्यांच्याशी बोललो आणि सर्व लोकांना आम्ही विश्वासात घेऊन या ठिकाणी आम्ही जोरदार प्रचार करत आहोत आणि शंभर टक्के या ठिकाणी भाजप आणि कमळ चिन्ह विजय होईल अशी आम्हाला खात्री आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
संपत कोंडीबा साकुरे उर्फ बाळासाहेब साकुरे. मी भाजप पक्षाचं ज्या दिवसापासून मला मतदानाचा अधिकार मिळाला त्या दिवसापासून मी भाजप पक्षाचं काम करीत आहे, निष्ठावंत काम करीत आहे, निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि निष्ठावंत राहिल्यामुळं मला पक्षाने माझ्या निष्ठेचा विचार करून मला त्यांनी तिकीट दिलं आहे.
ह्या भागात तुम्ही काय कामं केलेत?
ह्या भागात मी ए सी झेडमधून पाचवड शाळेसाठी चार गुंठे जागा मिळवून दिली. तिसरी गोष्ट, शाळेला सत्तावीस लाख रुपयाचा निधी मिळवून दिला. त्या शाळेसाठी मी साडेसात लाख रुपयाचं सोलर सी एस आरमधून मिळवून दिलं. त्या शाळेसाठी वॉटर फिल्टर ऐंशी हजार रुपयाचं सी एस आरमधून मिळवून दिलं. त्यासाठी शाळेसाठी सॉरी तुमचं वह्या, पुस्तकं आणि त्यांना लागणारे जे साहित्य आहे ते कायमस्वरूपी मी त्यांना शाळेला देत आलो. राहिली गोष्ट केंदूर हायस्कूल शाळेची, तिथंसुद्धा एकोणचाळीस लाख रुपयाचा निधी आणला ए सी एडच्या माध्यमातून. खाली केंदूरमध्ये गावठाणमध्ये मराठी शाळेसाठी तिथं बी पस्तीस लाख रुपयाचा निधी आणला. असं एकंदरीत पाणीदार केंदूरमध्ये मी सहभागी आहे. त्याच्यात कार्यकर्ता म्हणून मी काम करतो आहे पाणीदारमध्ये.
यापुढे आता मतदार तर तुम्ही आहेत किंवा तुम्हाला संधी मिळाली, यापुढे तुम्ही काहीतरी असं व्हिजन ठेवलं असेल की बाबा मला ह्याच्यानंतर हे कामं करा करून घ्यायचे आहेत म्हणून, असं काय व्हिजन आहे तुमचं?
सर, माझं एकच विजन आहे, आपली जी चौदा गावं आहेत त्या पाण्यासाठी लढा घ्यायचा आहे. कसं आपल्या चौदा गावांना पाणी येईल एवढाच एक मनात संघर्ष ठेवलेला आहे. तसेच भगवानराव शेळके, जयश्रीताई पलांडे, निरंजन डावखरे, प्रदीपदादा कन, राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघनाताई साकोरे यांच्या माध्यमातून मला आपल्या चौदा गावांसाठी पाण्याचा प्रश्न शंभर टक्के सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आदिवासी बांधवांसाठी इथून पाठीमागे कामं केल्यात, इथून पुढे करणार आहेत. आदिवासीचा खूप मोठा प्रश्न आहे. आ आदिवासी मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मी प्रयत्न करीत आहे.
कागदपत्रांचा आधार card, pan
Aadhaar card, PAN card याच्यासाठी मी त्यांना एक मोठा गावात कॅम्प घेतला. त्यांना ज्यांचे आधार कार्ड नव्हते त्यांना आधार कार्ड काढून दिली, ज्यांना पॅन कार्ड नव्हते त्यांना पॅन कार्ड काढून दिली. ते <clears throat>
कागदपत्राच्या माध्यमातून चालू केलं.
तसेच जयश्री पालांडे, विकासनाना गायकवाड, आमचे जिल्हा परिषदेचे उमेदवार विकासनाना गायकवाड, पंचायत समितीचे उमेदवार आशाताई संपतराव साकोरे आणि दीपकराव खैरे असे आमचे तीन भारतीय जनता पार्टीचे तीन उमेदवार आहे. तिन्ही उमेदवारांना जनतेने प्रचंड बहुमताने विजयी करावा. आमचं इथून पुढचं व्हिजन असेल, जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. एवढंच मी सांगून येणाऱ्या काळात
सामान्य लोकांसाठी.
नक्कीच स समाजासाठी, समाजहितासाठी मी काम करेल, एवढंच मी सांगतो. धन्यवाद.
सुनील पिंगळे, सी चोवीस तास, पाबळ.